नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतली एक महत्त्वाची बातमी. rhea chakraborty काही वेळापूर्वीच ईडीच्या कार्यालयात दाखल झाल्याची माहिती कळते आणि तिच्या चौकशीला आज सुरुवात होते. सुशांत सिंग आत्महत्येप्रकरणी रियाकडून ईडी आता चौकशी करते. सुशांतच्या खात्यातून पैसे काढल्याचा रियावर आरोप ठेवण्यात आलाय. आधी सुप्रीम कोर्टात सुनावणी होऊ दे आणि मग जबाब नोंदवण्यासाठी रिया येईल असं तिच्या वकिलांनी ईडीला कळवलं होतं, पण चौकशीसाठी हजर राहावंच लागेल असं ईडीनं रियाला बजावलं आणि त्यानंतर ती आल्याची माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली. ही काही वेळापूर्वीची आपण दृश्य बघतोय, साधारण पावणे बारा ते बाराच्या दरम्यानची, जेव्हा rhea chakraborty ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी दाखल झाली तेव्हाची ही दृश्य आत्ता आपण बघतो आहोत. आर्थिक व्यवहार कोणकोणते झालेत याबद्दल कसून चौकशी रिया चक्रवर्तीची केली जाणार आहे आणि त्यासाठी आता ईडीच्या कार्यालयात rhea chakraborty साधारण तासाभरापूर्वी दाखल झाल्याची माहिती कळते. आता ही चौकशी किती वेळ चालेल हे निश्चित आता निश- सांगता येणार नाही, पण काही वेळापासून rhea chakraborty ईडीच्या मुंबईतल्या ऑफिसमध्ये दाखल झालेली आहे. आताच्या क्षणाची ही महत्त्वाची बातमी. सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणातली गुंतागुंत वाढत चालली आहे. अधिक माहिती घेणार आहोत आमची आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आता आपल्या सोबत आहेत. अजित, रोज नवनवीन खुलासे येत आहेत आणि हे प्रकरण आणखीन गुंतागुंतीचं होताना दिसतंय. rhea chakraborty आज ईडी कार्यालयात अखेर दाखल झाल्याचं कळतंय.
नक्कीच रेणुका, प्रकरण जे आहे ते गुंतागुंतीचं, त्याचबरोबर सस्पेन्सने भरलेलं होतं आहे. कारण का rhea chakraborty या ठिकाणी चौकशीकरता हजर राहील याकरता ईडीनं चार दिवसापूर्वी तिला समन्स बजावला होता. त्यानंतर आज सकाळी रिया चक्रवर्तीचे जे वकील आहेत त्यांच्याकडून सांगण्यात आलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये जी जी याचिका सुरू आहे त्यामुळे या ठिकाणी चौकशीकरता हजर rhea chakraborty राहणार नाहीये. तिथली सुनावणी झाल्यानंतरच rhea chakraborty सुनावणीला हजर राहील. त्यानंतर तिची जी मागणी होती ती ईडीनं धुडकावली, फेटाळली आणि त्यानंतर पुन्हा अचानक rhea chakraborty जी आहे ती साधारणपणे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या ईडीच्या कार्यालयाच्या बाहेर दाखल झाली. सुरुवातीला ती या ठिकाणी आली होती, पण तिच्यासोबत तिचा भाऊ आणि वडील होते, त्यांना यायला थोडा वेळ झाला, त्यामुळे मग पाच मिनिटं ती खालीच थांबली, गाडीत बसून होती. साधारणपणे सकाळपासून जी माहिती होती की ती येणार नाहीये हे सगळं सगळ्या प्रसारमाध्यमांना कळवण्यात आलं होतं आणि जवळपास येणार नाही हे निश्चित झालं होतं. त्या त्याच वेळी नेमकी rhea chakraborty जी आहे ती या ठिकाणी आली आणि अचानकपणे तिने इथं एंट्री केल्यामुळे सगळ्या प्रसारमाध्यमांची धांदल उडाली. प्रसारमाध्यम तिचे जे व्हिडिओ आहे तो किंवा फोटो आहे तो कॅप्चर करण्यामध्ये सगळ्यांची धावपळ झाली. ईडी कार्यालयामध्ये अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी rhea chakraborty आली होती. त्यानंतर ती वर गेल्यानंतर तिचं थर्मल चेकिंग झालेलं आहे, म्हणजे तिचं शारीरिक तापमान पाहिलं गेलेलं आहे. कारण सध्या महामारीचा काळ आहे, त्यामुळे कोणाला ताप आहे का याच्यावरूनच लक्षात येतं की जर कोणाला ताप असेल तर त्यांना त्या ठिकाणी कुठे कामावर घेतलं जात नाही किंवा त्यांच्याशी जवळीक केली जात नाही, त्यांना त्या ठिकाणी बोलवलं जात नाही. त्याच पद्धतीनं या ठिकाणी देखील रियाची शारीरिक चाचणी केली गेली, तिचं शारीरिक तापमान जे आहे ते तपासलं गेलं आणि त्यानंतर तिला चौकशी करता नेण्यात आलेलं आहे. rhea chakraborty सोबत तिचा भाऊ शौविक चक्रवर्ती, त्याचबरोबरीनं तिचे वडील जे आहेत इंद्रजीत चक्रवर्ती हे देखील आलेले आहेत. म्हणजे ज्या दोन कंपन्या होत्या, ज्या दोन कंपन्या ज्या सुशांतच्या होत्या त्याच्यावरती जे डायरेक्टर पदावरती होते आणि त्या अनुषंगे ह्या rhea chakraborty, तिचा भाऊ शौविक चक्रवर्ती, तिचे वडील इंद्रजीत चक्रवर्ती, तिची आई संध्या चक्रवर्ती, सॅम्युअल मिरांडा आणि आणखीन दोन लोक आहेत ज्यांच्या ज्यांना ईडीनं समन्स बजावलेले आहेत.
हम्म हम्म.
ह्यांच्या नावावरती कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी आहे, कोट्यवधी कोट्यवधी रुपयांची संपत्ती आहे आणि जे कंपनीचे संचालक आहेत त्यामध्ये जे ट्रान्झॅक्शन झालेले आहेत, जे देवाणघेवाण झालेले अकाउंटमधून, त्यांची नेमकी काय माहिती आहे यांच्याकडे, त्यांचे सर्व कंपनीचे कागदपत्र घेऊन त्यांना बोलवलं होतं. त्या ठिकाणी रिया आणि तिचे वडील आणि तिची बहीण ते तिघे या ठिकाणी चौकशी करता हजर झालेले आहेत. राऊंड the table ही चौकशी सुरू होईल. सत्यव्रत हे जे ईडीचे डायरेक्टर आहेत त्यांनी या त्यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्णपणे चौकशी सुरू आहे आणि जवळपास चार अधिकारी जे आहेत ती ही चौकशी करतायत वेगवेगळ्या अँगलने. त्यामध्ये एक अधिकारी जो आहे तो खाजगी संपत्ती कशा पद्धतीनं तुम्ही कमवली, त्याचा इन्कम सोर्स काय होता, उत्पन्न काय होतं, कुठून आणलं, कुठून घेतलं, कोणाकडून घेतले, कशा पद्धतीने घेतल्या, याची चौकशी करण्याकरता एक अधिकारी आहे.
हम्म हम्म.
तर ज्या कंपन्यांचे ट्रान्झॅक्शन आहेत त्यावरती तुमची नेमणूक जी झाली कंपन्यांवरती ती कशा पद्धतीने झाली, त्याकरता काय केलं गेलं, ती प्रोसेस काय होती, सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्या गेल्या आहेत का, हे चौकशी करण्याकरता एक अधिकारी आहे. तर तिसरा अधिकारी जो आहे तो या कंपन्यांनी जे ट्रान्झॅक्शन केलेलं आहे त्या कंपन्यांमध्ये ज्या वस्तू किंवा काही ज्या गोष्टी आहेत जे त्यांच्याकरता जे पैसे देण्यात आलेले आहेत किंवा घेण्यात आलेले आहेत त्यांचा इन्कम सोर्स काय आहे, त्यामध्ये कुठे गडबड झाली आहे का, त्यामध्ये कुठे घोटाळा झाला आहे का, हे चौकशी करण्याकरता आहे.
हम्म हम्म.
आणि चौथा चौथा अधिकारी जो आहे तो ओव्हरऑल या सर्वांवरती लक्ष ठेवण्याकरता आहे. ही अशा पद्धतीने पूर्ण तीन टप्प्यांमध्ये चौकशी होते. ह्या चौकशीला जर आपण पाहिलं तर सॅम्युअल मिरांडाला परवा रात्री अडीच वाजेपर्यंत ईडीचे अधिकारी चौकशी करत होते आणि काल साधारणपणे रात्री बारा वाजेपर्यंत सॅम्युअल सॅम्युअल मिरांडाची चौकशी सुरू होती.
हम्म हम्म.
त्यामुळे सॅम्युअल मिरांडा ह्या प्रकरणातील एक छोटासा भाग आहे, पण rhea chakraborty, शौविक चक्रवर्ती आणि तिचे वडील आणि तिची आई हे या प्रकरणातले प्रमुख आरोपी आहेत. त्यामुळे ह्या चौघांची किंवा आज जे तिघं आलेले आहेत या तिघांची आज बराच वेळ चौकशी चालेल, बऱ्याच मुद्द्यावरून चौकशी चालेल. सीबीआय जरी प्रकरण हातामध्ये घेतलं असलं तर ईडीची चौकशी जी आहे ती सर्वात महत्त्वाची ठरणार आहे, कारण का जो मुख्य आरोप जो आहे या संपूर्ण चक्रवर्ती परिवारावरती की त्यांनी सुशांत सिंग राजपूतचे जे कंपन्या होत्या त्याच्यावरती गैरमार्गाने त्या ठिकाणी संचालक बनले, त्याच्या कंपन्यातून त्यांनी पैसे गैरमार्गाने वळते केले, इथे घोटाळा केलेला आहे.
हम्म हम्म.
जवळपास अठरा ते वीस कोटी रुपये, पंधरा ते वीस कोटी रुपये ज्यांचा त्यांनी अपहार केलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टींवरती आधारित सुशांतच्या कुटुंबियांनी rhea chakraborty आणि तिच्या परिवारावरती आरोप केलेले आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या ट्रान्झॅक्शनवरती, उत्पन्नावरती, कंपनीचे संचालक आणि पूर्णपणे आर्थिक बाबींवरती हे संपूर्ण प्रकरण आहे. त्यामुळे सीबीआय, मुंबई पोलीस किंवा bihar police या सगळ्यांपेक्षा महत्त्वाची चौकशी जी मानली जाते ती ईडीची मानली जाते.
हम्म.
त्यामुळे ह्या चौकशीमध्ये रिया नेमकं काय जबाब देते, काय खुलासा करते किंवा कशा पद्धतीनं ती संपूर्ण तपास यंत्रणांना सहकार्य करते, या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहाव्या लागतील. रेणुका.
निश्चितच. आणि अजित, आपण निश्चितच असं म्हणू शकतो की कदाचित यामधून उलगडा होण्याची शक्यता आहे, कारण हे अत्यंत गुंतागुंतीचं प्रकरण आहे आणि या सगळ्या मुद्द्यांचा या चौकशीत समावेश आहे आणि बघूयात यामधून काही उलगडा होतोय का. या सगळ्या चौकशीमधून ईडीच्या कार्यालयामध्ये आता rhea chakraborty दाखल झाली आहे. धन्यवाद अजित या अगदी अगदी सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय अधिकारी कशा रीतीने टप्प्याटप्प्याने या प्रकरणाची माहिती करून घेणार आहेत, या सगळ्या विषयी आपल्याला अजितनी आता माहिती दिली. रिया चक्रवर्तीची ईडी चौकशी आता सुरू आहे. पैशांची अफरातफर केल्याप्रकरणी तिच्यावर आणि तिच्या कुटुंबियांवर आरोप आहेत. कोणाकडून पैसे घेतले, हे ट्रान्झॅक्शन्स नेमके कसे झाले आणि कधी झाले, आणि या सगळ्यामध्ये सुशांत सिंग राजपूत जेव्हा नैराश्यात होता तेव्हा त्याचा गैरवापर करण्यात आला का, त्याला अनभिज्ञ ठेवून हे सगळे प्रकार झाले होते का, या सगळ्या मुद्द्यांचा विचार केला जाणार आहे. त्यामुळे rhea chakraborty जेव्हा पावणे बारा वाजता ईडी कार्यालयात आली तेव्हाची ही दृश्य आता आपण बघतो आहोत. कोणकोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणजे ईडीचे संभावित प्रश्न कोणते असू शकतात, त्यावर एक नजर टाकूयात. तर पॅन कार्डची माहिती विचारली जाऊ शकते, कंपनीचा टी I N number, कंपनीचा डी I N number, उत्पन्नाचं साधन कोणतं, आयकर विवरणपत्र भरता का, त्याचबरोबर गेल्या पाच वर्षातलं आयकर विवरणपत्र भरल्याची माहिती द्या असं देखील सांगितलं जाऊ शकतं. तुम्ही किती कंपन्यांमध्ये संचालक आहात, तुमच्या कंपनीत कोणतं उत्पादन होतं, या कंपनीची एकूण उलाढाल किती, तीन वर्षांपूर्वी यात किती संपत्ती होती, परदेशामध्ये बँकेत खातं किंवा संपत्ती आहे का, भावाचा व्यवसाय कोणता आहे, पासपोर्ट आणि परदेशी दौऱ्याची माहिती, त्याचबरोबर परदेशी दौऱ्यांवर केलेल्या खर्चाची देखील माहिती या चौकशी दरम्यान मागितली जाऊ शकते. हे आहेत काही संभावित प्रश्न. आताच्या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय सुशांत सिंग राजपूत आत्महत्येप्रकरणी. जसं आता आमचे प्रतिनिधी अजित मांढरे सांगत होते त्याप्रमाणे पावणे बारा वाजता ईडी कार्यालयामध्ये दाखल झाली आहे रिया आणि या संदर्भात आपण अधिक विश्लेषण जाणून घेणार आहोत. ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम सर आता आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार. आणि अत्यंत गुंतागुंतीच्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन खुलासे होत आहेत, गुंतागुंत वाढत चालली आहे. ईडीची जेव्हा चौकशी होते तेव्हा प्रकरणाचं गांभीर्य आणखीन वाढलेलं असतं, त्याची व्याप्ती आणखीन वाढलेली असते, याबद्दल आपण काय विश्लेषण करू इच्छिता?
प्रामुख्याने ईडीने जी चौकशी सुरू केलेली आहे ती सकृत दर्शनी असं दिसतंय की सुशांत सिंग यांच्या बँक अकाउंटमधून रियाच्या अकाउंटला काही पैसे ट्रान्सफर झाले आणि रियाने त्या पैशांचा विनियोग दुसरीकडे केलेला आहे. तो कशा प्रकारे केला आहे, त्याला आरबीआयची रिझर्व्ह बँकेची परवानगी आहे काय? आणि याला बेरिंग असं आहे की सुशांत सिंगच्या वडिलांनी जी तक्रार केली होती पाटणा येथे की सुशांत सिंग याच्या बँक अकाउंटमध्ये बरेचसे पैसे बेकायदेशीररित्या रियाने हडप केले आणि त्याचा गैरमार्गाने त्याचा विनियोग केलेला आहे. या बाबतीतील म्हणून ईडीची चौकशी ही निश्चितपणे त्याला जो सीबीआय चौकशी गुन्ह्याची करणार आहे त्याला पूरक अशी ठरेल.
निश्चितच जसं आपण म्हणताय सर, पूरक अशी ठरेल, पण जेव्हा सीबीआय किंवा इतर तपास संस्था देखील यामध्ये तपास करतायत, त्याच्यामध्ये बिहार आणि महाराष्ट्र पोलीस असा देखील वाद आहे आणि जेव्हा ईडीकडून आता चौकशी होते त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटतं की कदाचित उलगडा व्हायला किंवा हे व्यवहार नेमके कसे झाले या सगळ्यातून कदाचित या प्रकरणाचा उलगडा सुटायला किंवा उलगडा व्हायला किंवा गुंता सुटायला थोडीशी मदत होऊ शकेल?
निश्चितपणे, कारण असं आहे की सुशांत सिंगच्या वडिलांचा आरोप असा आहे की सुशांत सिंग याला जे आर्थिक फ्रस्ट्रेशन आलं होतं हे त्याच्या ह्या रियाने पैशाचा विनियोग दुरुपयोग ठिकाणी केलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा उपयोग झालेला आहे, त्याच्यामुळे त्याचा उपयोग होईल.
निश्चितच आपण बघतोय की या सगळ्यामध्ये पैशांचा वापर कशा रीतीनं झालाय, हे व्यवहार नेमके कसे होत आहेत, या सगळ्याची चौकशी केली जाऊ शकते. सर, आणखीन एक प्रश्न, जेव्हा ईडीकडून चौकशी केली जाऊ शकते तेव्हा काही कालमर्यादा असते का आणि कशा रीतीने या प्रश्नांची बैठक असते आणि कशा रीतीनं हे प्रश्न विचारले जातात अशा प्रकरणामध्ये जेव्हा एक मोठा गुंता सोडवायचा असतो? उज्ज्वल निकम सर आपल्याकडे फोन लाईनवरून कट झालेले आहेत, पण जसं त्यांनी म्हटलंय की कदाचित या सगळ्यातून उलगडा होण्याला निश्चितच मदत होऊ शकेल. उत्पन्नाच्या साधनं नेमकी कोणती होती आणि या सगळ्यामध्ये जेव्हा नैराश्येत होता सुशांत सिंग राजपूत तेव्हा ज्या पैशांची अफरातफर करण्यात आली या सगळ्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न या चौकशीतून केला जाणार आहे. rhea chakraborty ची ईडीकडून साधारण बावणा बारा वाजता ती आता या ईडीच्या ऑफिसमध्ये पोहोचली आणि तिच्या चौकशीला आता हळूहळू सुरुवात होते. रियाचे वडील आणि भाऊ देखील आता ईडी कार्यालयात पोहोचलेत आणि rhea chakraborty ची ईडी चौकशी आता सुरू झालेली आहे. मुंबईतली एक महत्त्वाची बातमी आपण बघितली आणि यातले